नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मोदी सरकारची 11 वर्षे सेवा, सुशासन व गरीब कल्याणाला समर्पित, आमदार रणधीर सावरकर यांचे प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारने गेल्या 11 वर्षात देशाच्या सर्वांगीण विकासासाठी ऐतिहासिक कार्य केले असून या कालावधीत सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या त्रिसूत्रावर आधारित सुवर्णकाळ देशवासियांनी अनुभवला आहे, असे प्रतिपादन भाजपाचे प्रदेश सरचिटणीस आणि आमदार रणधीर सावरकर यांनी केले. मोदी सरकारच्या 11 वर्ष पूर्तीनिमित्त आयोजित संवाद परिषदेत आमदार सावरकर बोलत होते. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आमदार सावरकर यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या राजकारणात आमूलाग्र बदल घडवत पारदर्शकता, जबाबदारी आणि विकास या मूल्यावर अधिष्ठित प्रशासन दिले आहे. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मूलमंत्राने प्रेरित होऊन सरकारने अनेक क्रांतिकारी योजना राबवल्या. महिला, युवक, शेतकरी आणि गरिबांसाठी प्रभावी योजना. महिलांच्या सक्षमीकरणासाठी मोदी सरकारने विविध पावले उचलली असून 30 कोटी महिला उद्योजकांना मुद्रा योजना अंतर्गत कर्ज मिळाले. PM आवास योजनेअंतर्गत 70% घरे महिलांच्या नावे असून स्टेम कोर्सेसमध्ये मुलींचे नोंदणी प्रमाण जगात सर्वाधिक 43% आहे. नारी शक्ती वंदन अधिनियम, मातृवंदना योजना यांचा उल्लेखही त्यांनी केला. युवकांसाठी 17 कोटी रोजगार निर्मिती, 1.42 कोटींना कौशल्य प्रशिक्षण, वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या दुप्पट, मोफत शिक्षण अशा योजनांची अंमलबजावणी झाली. शेतकऱ्यांना थेट खात्यात 3.7 लाख कोटींचा लाभ देण्यात आला. सिंचनासाठी 93,000 कोटी, पीक विमासाठी 1.75 लाख कोटींचे संरक्षण तसेच कांदा व बासमतीवरील निर्यात निर्बंध हटवण्याचे निर्णय महत्त्वाचे ठरले आहेत. आर्थिक, पायाभूत व सामाजिक क्षेत्रात लक्षणीय यश. अंत्योदय तत्त्वानुसार गरीब व गरजूंना घरे, शौचालय, गॅस, पाणी, वीज आणि दरमहा धान्य मिळवून देण्यात मोदी सरकार यशस्वी झाले. 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणल्याचा दावा यावेळी करण्यात आला. अनुसूचित जाती जमाती व OBC वर्गासाठी शिष्यवृत्ती, आवास योजना, मुद्रा योजनेत 50% पेक्षा अधिक लाभार्थी हे या घटकातील आहेत. जगभरात भारताची प्रतिमा उंचावली. भारताची अर्थव्यवस्था 10व्या क्रमांकावरून चौथ्या स्थानाकडे वाटचाल करत आहे. वंदे भारत गाड्या, गतिशक्ती भारतमाला, इंडस्ट्रियल कॉरिडॉर यामुळे देशभरात कनेक्टिव्हिटी वाढली आहे. गावागावात इंटरनेट पोहोचले आहे. कलम 370 हटविणे, तिहेरी तलाक विरोधी कायदा, वक्फ सुधारणा व CAA सारखे निर्णय घेऊन सरकारने ऐतिहासिक कार्य केले आहे.
अकोला जिल्ह्यात प्रगतीचा वेग वाढविला. जिल्ह्यातील विविध प्रकल्पांना गती मिळाली असून रेल्वे, आरोग्य सेवा, ई-बस सुविधा, घरकुल योजना या केंद्र सरकारच्या प्रयत्नामुळे अंमलात आल्या असल्याचे भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी सांगितले.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.